बोला की.
काय चाललंय?
निवांत दादा.
हा,
निवांत आहे, निवांत.
अं, काय आलंय तर आपल्या बाई तायडीने माझ्या नावाचा विरोधात अर्ज केलेला आहे आर्थिक धोरणामध्ये.
हां हां.
तर माझी काय अडचण अं, काय आहे का नाही काही, मला काय कळत नाही.
विचारून का तुम्हाला काय फोन नाही, डायरेक्ट त्यांचा फोन झाला वाटतं तायडी त्यांचा.
असं नाही चालत ना, दुसऱ्याच्या बंदुकावर हे ठेवून उपयोग नाही ना काही. कसं होतं आता, मी म्हणलं इलेक्शन झाल्याशिवाय काय बोलायचं नाही, इलेक्शन झाल्यानंतर बोलू.
पाहतो पाहतो पाहतो. हां हां.
समजा आता ते बाईनी अर्ज केला, उद्या समजा आता माझ्या घरात पण अं, बाया आहेत भरपूर, मग तर मला मला कोणी त्रास दिला तर मी त्याला त्रास देणार, मी शंभर टक्के.
हां हां
मी अं, कधीच कोणत्या शब्दावर पाय देत नाही आणि मला ते आवडत पण नाही.
हां हां.
माझ्या ज्याच्या शब्दावर पाय दिला तर माझी बायको आहे, माझी भाऊजई आहे, माझी आई आहे.
अहो, आपले संबंध काय तुम्हाला माहित दादा, तुम्ही एवढं काय बोलता?
तिथं तिथं पिंपळगावला पिंपळगावला येऊन तिथं ते कपडे काढायला लावून मी माझ्या बायकोला आणि ती अर्ज करायला लावून.
नाही नाही, एक मिनिट ऐका ना.
हम्म.
तुमचे आणि माझे संबंध कसे होते?
बघा बाबा, तुमच्या बहिणीने अर्ज केला, मला म्हणले शरदची बहीण आहे, मग शरदचं माझं कधीच काही नाही काही नाही म्हणलं. मग तू उद्या मी अडचणी नाही कोणाला पण, मग कसं होतं थोडं, मी त्यांनी त्यांनी करू दे अर्ज, त्यांनी त्या आमदारांनी करू दे अर्ज, मला काही फरक नाही पडत.
हां.
पण दुसरं कोणी काही अर्ज,
चल दादा, माहिती घेतो तो ना, मी पण करतो उद्या सकाळी.
हा ठीक आहे, बघा तुमच्या पद्धतीने, नाही तर मला ते करावं लागेल, मी त्याला सामोरे जाणार आहे, मला काही फरक नाही पडत.
हो.
मा पद गेलं तरी चालेल, मी त्यांचं पद घालवलं मा गेलं तरी चालेल, पण ते मी त्या सामोरे जाणार आहे, मी त्याला काही फरक नाही पडत.
दादा माहि- नाही नाही,
फक्त माझी मा आपले हा आपले संबंध दहा पंधरा वर्ष, तर मग तायडीने असं काही करायचं.
आपले संबंध मित्र हे दहा पंधरा वर्ष आपण बरोबर होतो का नव्हतो? ते विचारतो मी, समजा आता त्यांचं कोण केलं काय केलं थोडी माहिती घेतो.
हा, मग ते तायडीचं नाव आल्यानंतर मी काय म्हणणार, समजा माझी बायको आहे, माझ्या बायकोला मी सांगितलं बुवा पिंपळगावच्या माणसाबरोबर विरोधात अर्ज कर, मग तो म्हणला मला ज्याच्या विरोधात अर्ज केला तो माणूस काय म्हणणार, दादा तुमची बायको होती, मग ठीक आहे माझ्या बायकोला मी माघार घ्यायला.
हं, हं, हां हां हां.
बघा म्हणजे तुमच्या पद्धतीने.
पाहतो दादा, करतो मग उद्या उद्या मग करतो.
हा ठीक ठीक आहे ठीक आहे ओके.